आणि ह्याच रस्त्यावर होते. हा मुंब्रा बायपास आहे. अक्षय शिंदेनी API Nilesh मोरेची रिव्हॉल्वर हिसकावून काढली. बदलापूर लहान चिमुकल्यांच्या लैंगिक छळच्या केस मधला आरोपी Akshay Shinde याला आज संध्याकाळी ठाणे क्राईम ब्रांचचे ऑफिसर्स तलोजा जेलमधून त्याची कस्टडी घेतली, कारण त्याची जी मिसेस आहे त्याने अनैसर्गिक लैंगिक अत्याचार आणि मारहाणची केस त्याच्यावर रजिस्टर केली होती. अक्षय शिंदेला ठाणे क्राईम ब्रांचचे पोलीस ऑफिसर घेऊन ठाणे क्राईम ब्रांच युनिटला चालले होते आणि याच रस्त्यावर होते. हा मुंब्रा बायपास आहे आणि याच रस्त्यावर ते चालले होते. जेव्हा 6 वाजताच्या दरम्यान, 6 ते 6:15च्या दरम्यान अक्षय शिंदेनी API Nilesh मोरेची रिव्हॉल्वर हिसकावून काढली, 3 फायर केले, त्यात निलेश मोरे हे जखमी झाले आणि त्याच्या जवाबी कारवाईमध्ये PI Sanjay Shinde यांनी एक फायर केला आणि त्या फायरिंगमध्ये Akshay Shinde हा जखमी झाला. पोलिसांनी त्यांची व्हॅन छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल कळवा येथे नेली आणि तिकडे Akshay Shinde याला मृत घोषित केला गेला. त्यानंतर API Nilesh More आणि PI Sanjay Shinde यांना ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये रेफर करण्यात आलं. कॅमेरामॅन स्वराज सोबत दिव्येश सिंह, ठाणे, Mumbai Tak.